रसाळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. सोयाबीन विक्रीसाठी मुदतवाढ करावी, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळाला पाहिजे अशी अपेक्षा, पण मुदत संपेपर्यंत सध्याच्या गतीने पाच लाख सोयाबीनचीही खरेदी होणे अवघड आहे. असे झाले तर शेतकऱ्यांना खुला बाजारात कमी भावामध्ये सोयाबीन विकावे लागेल. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांची नोंदणी आणि सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवी वाढवावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकाला धोका अशी भीती कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. ज्वारीसह कांदा तसेच भाजीपाला पिकांवर कीड व अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. उत्पादन घटले, मिरचीचे दर वाढले, तिखटाचा भडका उडणार. यंदा मिरचीचे उत्पादन घटल्याने बाजार समितीत गेल्या वर्षीच्या तुलनेत सत्तर टक्क्यांनी आवक कमी झाली आहे. परिणामी यंदा लाल तिखटाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. सध्या सरासरी तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असा भाव दिला जात आहे. महाराष्ट्रातून डाळिंबाची बावीस हजार टन निर्यात. नैसर्गिक संकटावर मात करत राज्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी निर्यातीसाठी पुढे येत आहेत. राज्यातून गेल्या नऊ महिन्यात बावीस हजार तीनशे साठ टन डाळिंब निर्यात झाली आहेत. देशाच्या तुलनेत राज्यातून शहात्तर टक्के निर्यात होत असून निर्यातीत महाराष्ट्र पहिल्या स्थानावर आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. खानदेशात गारपिटीसह पावसाने मोठी हानी केली आहे. केळी बागा भुईसपाट, रब्बी पिकांना फटका. रावेर, यावल तालुक्यात केळी बागा जमीनदोस्त झाल्या आहेत. गहू, मका, हरभरा, कलिंगड, पपई व अन्य भाजीपाला पिकांनाही मोठा फटका बसला आहे. केळी दरात घसरण सुरूच, उत्तरेकडील मागणी घसरली. किमान दर आठशे व कमाल दर तेराशे रुपये प्रति क्विंटल असे आहेत. केळीचा आवक कमी आहे, परंतु उत्तरेकडे थंडी, पाऊस आदी कारणांमुळे केळीची मागणी घटली आहे. यामुळे केळी दरात वाढ थांबली आहे. हजारो कृषी मित्र बेरोजगार, गेल्या तीन वर्षांपासून संघर्ष, सरकारविरोधात संताप. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडेल असे कारण सांगून करोना काळात एकवीस हजार तीनशे पन्नास कृषी मित्रांना कमी करण्यात आले. त्यामुळे कृषी मित्र बेरोजगार झाले आहेत. आताही कृषी मित्र त्यांना पुन्हा सेवेत घ्या अशी मागणीसाठी उंबरठे झिजवत असल्याचे चित्र आहे.
ड्रायफ्रुट्सला ग्राहकांची पसंती. सुपारी व तंबाखूवरीलही खर्च वाढला. शीतपेय आणि प्रोसेस फूडलाही देत आहेत प्राधान्य. बँक फसवणुकीच्या प्रमाणात झपाट्याने वाढ. रिझर्व्ह बँक यांच्या अहवालानुसार एकूण अठरा हजार चारशे एकतीस बँक फसवणुकीच्या घटना घडल्यात. त्यांची रक्कम एकवीस हजार तीनशे पासष्ट कोटी रुपये इतकी आहे. अहवालानुसार हे प्रकरणाच्या संख्या जवळजवळ सत्तावीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. बांगलादेश दास यांना सोडू इच्छित नाही. बांगलादेशात चिन्मय दास यांना तुरुंगात डांबण्याचा कट रचला जात आहे. चिन्मय दास यांची तुरुंगातून लवकर सुटका होऊ नये अशी पोलिसांपासून ते सरकारपर्यंत सर्वांची इच्छा आहे, असा दावा त्यांचे वकील रवींद्र घोष यांनी केला आहे. पीपीआयद्वारे करता येईल यूपीआय पेमेंट. आरबीआयचा मोठा निर्णय. पीपीआयमध्ये डिजिटल वॉलेटचा समावेश होतो. पीपीआयद्वारे फोनपे, पेटीएम आणि गुगल पेचा वापर तो ही सुविधा थर्ड पार्टी ॲपद्वारे उपलब्ध आहे. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. अशाच नवनवीन बातम्या सर्वप्रथम बघायच्या असतील तर रसाळ न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व ही व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा व आपले बहुमूल्य मत कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.